सोडून द्या, मग बंद सोडून द्या. ठीक आहे. नमस्कार मंडळी. आज माझ्याबरोबर माझे मित्र आहे, परम मित्र प्रकाश राउळकर, आणि यांची मुलाखत आपण आज घेतो आहे. आणि याचा मुख्य उद्देश असा आहे की आम्ही जवळपास 58-59 वर्षानंतर आज भेटतो आहे. आम्ही पॉलिटेक्निकमध्ये जेव्हा प्रवेश घेतला होता, ॲडमिशन घेतली होती 1966, यांनी डिप्लोमा कंप्लीट केला, नंतर मी पुढे डिग्रीला गेलो. त्याच्यानंतर आमचा काही संपर्क नव्हता, हे कुठे नोकरीत होते, काय होते काय नाही. पण पुण्यात अचानक आल्यानंतर त्यांचा असा नंबर मिळाल्यानंतर त्यांची माझी म्हणजे बातचीत किंवा चर्चा चालू आहे. तर त्यांनी एक रिटायरमेंटनंतर VRS घेऊन जे मोठं काम केलं आहे त्याच्या बाबतीत आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ. तर मला प्रकाशला असे आज जाऊन विनंती करायची आहे की त्यांनी थोडं आपल्याबद्दल पहिले सांगावं. बोल.
मी राहणारा मूळ कोल्हापूरचा, अमरावती शहराजवळ 30 किलोमीटरवर कोल्हापूर, मी तिथला राहणारा मूळचा, माझा जन्मही तिथलाच आहे. मी 1966 साली 10वी पास झाल्यानंतर बरे चांगल्यापैकी मार्क मिळाल्यामुळं, फर्स्ट क्लासचे मार्क मिळाल्यामुळं पॉलिटेक्निकला पहिल्या वर्षाला ॲडमिशन घेतली होती. त्यावेळेलाच माझी अविनाशची आणि आमची भेट क्लासमध्येच पडली पहिल्या वर्षाला असताना. आणि मग तिथून पुढे आम्ही वर्ष दीड वर्ष बरोबर राहिलो सहपाठी म्हणून. पण नंतर हा पुढे इलेक्ट्रिकलला गेला, मी सिव्हिलला राहिलो. मी नंतर ATKT घेतलं होतं मध्ये, त्यामुळे आमचा थोडा खंड पडला भेटीला. आणि तो खंड नंतर म्हणजे आता जवळपास 58 वर्षानंतर आमची पुनर्भेट होते. म्हणजे थोडी एक 6 महिन्यापूर्वी आमची फोनवर बोलणं झालं, फोन नंबर मिळाल्यामुळं. आणि मग मी याला पाचारण केलं, म्हटलं घरी ये भेटायला म्हणून. तर आज त्यानिमित्ताने माझ्या घरी भेटायला आला.
अगदी अगदी उत्तम उत्तम.
एक हे चांगल्यापैकी भेट होती यांची आज.
बरं, आता सांग, तुझा सर्व्हिसमध्ये तू कुठल्या सर्व्हिसला होता?
मी पहिला डिप्लोमा झाल्यानंतर 70, 71 आणि 72च्या थोडा अगोदर 2 वर्ष PWDला अमरावतीला होतो, डिव्हिजन नंबर 3ला. पण काही कारणामुळं, काही वैयक्तिक कारणामुळं म्हणा किंवा काही काही ती सर्व्हिस मला आवडली नाही, म्हणजे काही कारणास्तव ती आवडली नाही मला, मला पसंत नव्हती ती सर्व्हिस करायला, म्हणून मी तिथून राजीनामा देऊन बाहेर पडलो आणि पोस्टल डिपार्टमेंट जॉईन केलं लगेच 3 महिन्यानंतर ट्रेनिंग घेऊन. आणि मग मी पोस्टल डिपार्टमेंटला लोणावळ्याला पहिला जॉईन झालो आणि मी बऱ्यापैकी सर्व्हिसमध्ये राहिलो, चांगले कामं केली.
किती वर्ष सर्व्हिस झाली?
माझी 35 वर्ष सर्व्हिस झाली आहे सगळी कंप्लीट.
पोस्टामध्ये?
पोस्टामध्येच.
आणि रिटायरमेंट झालं?
रिटायरमेंट मी VRS घेतली 4 वर्ष अगोदर, 2005 साली.
हां.
आणि 5 पासून मी सेवानिवृत्तीमध्ये आहे.
बरं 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 बरं. आता तुम्ही VRS आपणून घेतली की कसं काय म्हणजे तुम्हाला?
काय झालं की कॉम्प्युटर येऊ घातलं होतं आणि मला त्या कॉम्प्युटरच्या गुंत्यात अडकवायचं नव्हतं.
हां.
आणि दुसरं असं की माझ्या सगळ्या लायबिलिटीज ह्या सगळ्या पूर्ण झालेल्या होत्या.
हां.
मला असं वाटत नव्हतं की आपल्याला आता सर्व्हिस करायची गरज आहे. हां, पेन्शन तर मिळणारच होतं नक्की, पण ॲडिशनल म्हणून मी माझा पेंटिंगचा व्यवसाय जो होता माझा, बॅनर्स, बोर्ड्स, साईन बोर्ड्स किंवा थर्मोकोल लेटर कटिंग, डेकोरेशन्स वगैरेचं हे मी चालू ठेवलं आणि त्यातनं मी उत्पन्न घेत होतो. म्हणजे मला पेन्शन कमी मिळालं ह्याचंही दुःख नाही राहिलं आणि आपल्या संसाराला जे पैसे लागतात त्याची कधी अशी आबाळ झाली नाही. जेवढं आहे तेवढं उत्पन्न मी माझ्या बिझनेसमधनं उभं करू शकत होतो.
आता तुम्ही मला एक फोटो पाठवला होता, तुम्ही काहीतरी तुकाराम गाथेवर बरंच काम केलं आहे असं तुमच्या बोलण्यातून आलं आहे.
होय.
तर आपण जरा प्रेक्षकांना, आपल्या मंडळींना सांगू की तुम्ही तुकाराम गाथेवर <coughs> काय काम केलं आहे ते तुम्ही जरा लोकांना सांगा.
मी इथपासून सांगायला सुरुवात करेन की माझं जे घर आहे मूळ, आमचे जे वडील होते हे चांगले विठ्ठल भक्त होते, पांडुरंग भक्त होते आणि त्यांची ती प्रार्थना करायचे आणि हरिपाठ तर रोज वाचायचे. हरिपाठ वाचल्याशिवाय त्यांचा दिवसच सुरुवात होत नव्हता. नॅचरली माझ्या जे संस्कार होते तर मी आकर्षित होतोच तर तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांच्याकडे. आणि मी एकादशी सुद्धा करत होतो. मध्यंतरी काही 10 एक वर्ष मी एकादशी सुद्धा करत होतो.
बरं.
तर मी देहूला दर्शनाला दर एकादशीला जात असो आणि ती गाथा मला पाहायला मिळायचीच. त्याची जी प्रतिकृती ठेवलेली आहे ओरिजिनल हस्तलिखित, ते मला दर्शन तिथं मी घेतच होतो दर एकादशीला. तर काय झालं की कोविड नंतर, कोविडच्या म्हणजे 20 साली नोव्हेंबर डिसेंबर नंतर असं जाणवायला लागलं की आपण काहीतरी आता मोकळं आहे घरामध्ये तर काहीतरी लिहूया चांगलं म्हणून. मग मी तुकारामाची गाथा ही आतापर्यंत कोणी लिहिलेली नव्हती. मी पहिला तपासून बघितलं, कोणी हस्तलिखित तयार केलेलं नव्हतं.
बरं. म्हणजे कोणी हस्तलिखित तयार केलं नव्हतं, तयारच केलं नव्हतं. अच्छा.
ज्ञानेश्वर महाराजांचं बऱ्याच ठिकाणी लेखन केलेलं आहे, कारण ती व्याप्ती लहान आहे, ते छोटी आहे.
हो, हो.
पण तुकाराम महाराजांची जी गाथा आहे त्याच्यामध्ये एकूण 4583 अभंग आहेत.
बापरे!
आणि ते अभंग असे काही लहान आहेत, काही मोठे आहेत. काही काही मोठे अभंग एवढे मोठे आहेत की 10-10 पानाचा एक एक अभंग आहे.
अरे बाप!
इतके मोठे मोठे अभंग त्याच्यामध्ये आहेत.
म्हणजे जास्त होतात, म्हणजे 4000च्या जास्त.
त्याचे व्याप्ती खूप मोठी आहे आणि त्याची जी भाषा आहे ती भाषा म्हणजे विदर्भातले काही शब्द, जुन्या मराठीतले काही शब्द आणि काही उर्दू शब्द सुद्धा त्याच्यामध्ये काही आहेत.
बरं, बरं.
आणि त्याच्यात आपण कळून येतं की या भाषेमध्ये बरेचसे शब्द समाविष्ट आहेत.
हं.
आपण ते मराठी म्हणून म्हणतो पण ते त्यामध्ये आहेत मराठीमध्ये शब्द.
बरं.
मग मी विचार केला चला लिहूया, हे कुणी लिहिली नाही म्हणून मग मी लिहायला सुरुवात केली ती याच्यासाठी की सोशल मीडियामध्ये मी डेली ती टाकायला सुरुवात केली.
हं.
एक एक पेज जे लिहित होतो, एक एक अभंग ते सोशल मीडियावर टाकत होतो, फेसबुकला टाकत होतो, स्टेटसवर ठेवत होतो.
हं. हं.
असं करता एक वही लिहिल्यानंतर असं मला लक्षात आलं की आपण हे करतोच आहोत एवढं चांगलं काम, तर मग आपण असं करूया की सगळी गाथाच आपण लिहायला सुरुवात.
गाथाच पूर्ण लिहून काढली.
मग मी चांगल्या क्वालिटीच्या ज्या चांगल्या दर्जेदार वह्या होत्या त्या मागवल्या, त्या सिलेक्ट केल्या चांगल्या रायटिंगसाठी ज्या आहेत, शाई हे सगळं साहित्य हे केलं आणि चांगल्यापैकी जे कॅलिग्राफी पेन असतात चांगल्या दर्जाचे ते मागवले आणि मग मी लिहायला सुरुवात केली आणि लिहत गेलो लिहत गेलो असे ते 9 महिन्यामध्ये त्याला 9 महिन्याचा काळ लागला.
हं. हं. अरे बापरे! <chuckles>
म्हणजे 2023च्या तुकाराम बीजेपासून ते
हां. दुसऱ्या
जवळपास नोव्हेंबर महिन्यापर्यंत, नोव्हेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत ते लिहू शकलो मी.
म्हणजे एका वर्षाने तुकाराम बीजेचं म्हणजे 9 महिन्यात तुमचं काम आटोपलं असं.
हां. हां, 9 महिने लागले आणि काय झालं, की अचानकच मग मला झी 24 तासचा फोन आला. माझ्या त्या वार्ताहराशी वार्तालाप झाला होता.
हं.
मग त्यांनी सुचवलं, की तुम्ही एक इंटरव्ह्यू करा आमच्या झी 24 तासला. तर मग मी त्याप्रमाणे झी 24 तासला इंटरव्ह्यू केला आणि 6 डिसेंबर 2023ला माझ्या ह्या कामगिरीची बातमी झी 24 तास मराठीला हे प्रसारित झाली होती.
अरे वा! छान. हं. म्हणजे प्रसारित केली त्यांनी.
प्रसारित केली आणि त्यामुळं सगळीकडं प्रसारण झालं, की मी असं-असं कामगिरी केली आहे.
खरंच. हं, हं.
मग मला बरेचसे फोन यायला लागले अभिनंदनाचे.
हं.
सत्कारासाठी बऱ्याच ठिकाणी मला बोलवलं.
बरं, बरं, बरं.
मला नाशिकला सत्कार झाला, जिथे शेलारवाडी आहे तिथे सत्कार झाला, अमरावतीला सत्कार झाला.
हं. अरे वाह!
बऱ्याचशा ठिकाणी असे सत्कार होत गेले. अजूनही काही काही लोकांचे पत्र येतात, मेसेजेस येतात सत्कार म्हणजे, तर मी जातो त्या ठिकाणी.
बरं, बरं.
असं ते एकंदरीत आहे.
खूपच कौतुकास्पद आहे आणि तुम्ही तुम्ही आता जे बोलले आहे की तुकाराम गाथा पूर्ण लिहून काढणं म्हणजे एक भव्य दिव्य काम आहे.
हां.
आणखी तुम्ही तुमच्या काही हस्तलिखित लोकांकडे दाखवू शकाल का?
हो, जरूर, जरूर.
तुमचं सुवाच्य अक्षराबद्दल तुम्हाला बरंच आहे, हे सांगा हे थोडं बहुत.
बघा, हे बघा, ह्या ज्या वह्या आहेत, ह्या एकंदर 18 वह्या आहेत. त्याच्यापैकी ही एक तुम्हाला वही दाखवतो. अशा बरेचसे मी बहुतेक सगळ्या ठिकाणी रंग वेगवेगळे वापरलेले आहेत. काही ठिकाणी निळं, काही ठिकाणी काळा, काही ठिकाणी ब्राऊन, काही ठिकाणी व्हायलेट कलर, शाईचा वापर केलेला आहे. पण अक्षरचा फॉन्ट हा एकच ठिकाणी मॅक्झिमम पूर्ण लिखाणाला केलेला आहे. अशा बऱ्याचशा 18 वह्या सगळ्या दाखवणं शक्य नाही, पण त्यातल्या ज्या प्रातिनिधिक ज्या वह्या आहेत मी तुम्हाला दाखवतोय, कृपया बघा.
दाखवा. हां, 2-3 वह्या
विशेष म्हणजे यात सांगायचं मी तुम्हाला एक जास्त, ह्या एकंदर 18 वह्या आहेत.
पूर्ण वह्या किती आहे म्हटलं या? 18 वह्या आहेत, त्यापैकी काही वह्या दाखवतात नाही नमुना खातीर आपल्याला.
18 त्यातल्या प्रातिनिधिक म्हणून ह्या तुम्हाला वह्या दाखवतोय ह्या. याच्यात मी आणखी एक सांगू इच्छितो की आमची जी भावना होती ती तुकाराम महाराजाला म्हणजे चरणी समर्पित होती. आणि देव जाणो काय एक चमत्कार म्हणा काय म्हणा, मी ॲक्च्युअली याचा पेशंट आहे सांधेदुखीचा, पण ह्या 9 महिन्याच्या पिरियडमध्ये माझे बोटं मनगटं हे कधीही दुखले नाहीत किंवा दुखले तरी ते थांबून राहिले दुखण्याचं. म्हणजे लिहेपर्यंत मला काही जाणवलं नाही की मी लिहितोय, पण माझे कधीही सांधे दुखले नाहीत, बोटं दुखले नाहीत. आणि ज्यावेळेला दुखले ते म्हणजे इमिजिएटली 5-6 तासानंतर ते त्या दुःख शालन पण झालं आणि मी व्यवस्थित लिहू शकलो ह्या गाथेचे सगळ्या वह्या.
खरं सांगायचं म्हणजे हा एक हरिसंकल्प म्हणतात त्याला अध्यात्मात. जो हरिसंकल्प प्रकाशनी घेतला होता त्या हरिसंकल्पामध्ये कुठलाही खंड पडत नाही किंवा पडला नाही, आणखी संकल्प पूर्ण होतो, ते याचं एक प्रत्यक्ष उदाहरण आहे आपल्यासमोर. आता तुम्हाला काही मला वाटतं कुठे तुमचा सत्कार
24 सालच्या जानेवारीमध्ये मला हस्ताक्षराबद्दल प्रथम पारितोषिक मिळालं. हे असं की 60+ म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा एक ग्रुप होता वेगळा, ड ग्रुप, त्याच्यामध्ये जवळपास 650 प्रतिस्पर्धी होते. त्यात मी टॉपर पहिला ठरलेलो आहे. त्याच्याबद्दल मला ही महाराष्ट्र टाइम्स आणि पुणे मराठी ग्रंथालय यांच्या दोघांनी स्पॉन्सर केलेली जी स्पर्धा होती त्यात मला पहिलं पारितोषिक हे मिळालेलं आहे.
अरे वा,
त्याची ही ट्रॉफी आहे आणि ही मला मागल्या वर्षी जानेवारीमध्ये मिळालेली आहे.
खरंच एकदम म्हणजे कौतुकास्पद काम. आणि तेही रिटायरमेंट झाल्यानंतर. म्हणजे नॉर्मली लोक रिटायरमेंटनंतर काय करू हा जरा मोठा प्रश्न असतो, पण यांच्यासमोर तसा प्रश्न नव्हता. रिटायरमेंटनंतरचा वेळ त्यांचा आतापर्यंत कसा गेला हे एक उत्तम उदाहरण आपल्यासमोर दिसतं आहे की त्यांनी आपला वेळ हरिचिंतनात घालवलेला आहे. तुकाराम गाथेचं <clears throat> हस्ताक्षरण करून त्यांनी आपला वेळ घालवलेला आहे. आता मला एक फक्त विचारायचं आहे की हे तुमचं आध्यात्मिक लेखन झालं आहे तुमचं तुकाराम महाराजांचं, पण <coughs> या व्यतिरिक्त काही आणखी काही पुस्तकं वगैरे काही तुम्ही लिहिली वगैरे?
नंतर पुन्हा हे झाल्यानंतर मी पुन्हा मोकळा झालो, माझ्या हातात काही नव्हतं, म्हणून मग त्याच कोविडच्या काळामध्ये मी काही माझी एक डायरी लिहित बसलो होतो की त्यात 1956 पासून, म्हणजे मी पहिल्या इयत्तेमध्ये जेव्हा प्रवेश घेतला 1956 साली, त्यावेळी 6 वर्षाचं झाल्यानंतर प्राथमिक वर्गाला पहिल्या वर्गाला प्रवेश मिळत असे.
हो.
तर 1956 पासून ते जवळपास 2019 पर्यंत मी ज्या आठवणी माझ्या डोक्यात होत्या त्या सगळ्या डायरीमध्ये लिहून काढल्या मी, म्हणजे अशा सिक्वेन्समध्ये, म्हणजे बालपणातल्या, नंतर शाळेतल्या, प्राथमिक शाळेतल्या, नंतर
अच्छा अच्छा.
माध्यमिक विद्यालय म्हणजे 10वीपर्यंतच्या, ते सगळं त्याचे मला साल पण आठवतात, काही वेळेला महिने पण आठवतात.
दैनंदिनी तुम्ही स्वतःची दैनंदिनी केव्हापासून चालू केली आणि कधी केली?
आणि नंतर 1966ला पॉलिटेक्निकला गेल्यानंतर तिथे मला कोणत्या कोणत्या परिस्थितीला तोंड द्यावं लागलं किंवा कोणत्या मला चांगल्या गोष्टी तिथे मिळाल्यात किंवा माझ्या संपर्कात चांगले लोक मला कसे मिळालेत, त्यांनी मला सहाय्य केलं तिथे राहायला, जेवायला वगैरे, ज्यांनी कुणी मला मदतीचा हात दिला मी ते पूर्ण करू शकलो.
बरोबर.
आणि नंतर मग मी ती PWDची नोकरी धरली, नंतर ती सोडली 2 वर्षानंतर. नंतर पोस्टल डिपार्टमेंटमध्ये मी जॉईन झालो पहिला लोणावळ्याला. हा सगळा प्रवास जो आहे माझ्या आठवणींचा, हा सगळा मी लिहून काढला. आणि आत्ता रिसेंटली 2 महिन्यापूर्वी म्हणजे 10 जून 2025ला मी त्याचं पुस्तकाचं प्रकाशन केलं. त्याच्यामध्ये मी मला ज्यांनी अमरावतीला सहाय्य केलं त्यांचे चिरंजीव इथे आहेत <laughs> डॉक्टर वसंत बंग, त्यांना पण मी बोलावलं. इथले जे साहित्य परिषदेचे अध्यक्ष आहेत श्री राजन लाखे, ते माझ्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले. आणि असं तो छानपैकी कार्यक्रम पार पडला 10 जूनला आणि तिथे मी ते पुस्तक प्रकाशन केलं माझं. त्याचं नाव होतं माझ्या स्मृती माझी जीवनगंगा असं.
अरे वा. आता थोडं आणखी विचारायचं होतं की आता याच्या पुढचं जे आपलं प्रारब्ध राहिलेलं आहे, याच्यापुढे तुमचा प्रवासक्रम जीवनाचा कसा काय राहील किंवा काय तुम्ही आखला आहे समोर, काय समोर ठेवलं आहे?
आता काय आहे बघा, ह्या सगळ्या म्हणजे 1970 पासून पुढे जवळपास 2010पर्यंत मी उद्योग व्यवसाय केला, पेंटिंगचाच केला आहे. पेंटिंग, बोर्ड्स, बॅनर्स, कलाक्षेत्रात जेवढे काही कामं करता येतील प्रोफेशनल तेवढे केले आहेत मी. पैसे जेवढे बऱ्यापैकी कमवले. आता माझा विचार हे आहे की मी आता जे काही स्थळं बघायचे राहिले आहेत पर्यटनामध्ये, म्हणजे महाराष्ट्रातले, ती एक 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 भाग मी आता पर्यटन म्हणून
अच्छा, म्हणजे तीर्थाटन करणार तुम्ही आता.
हां, ते तीर्थाटन करायला सुरुवात केली आहे.
तीर्थाटन करून तुम्हाला आता ते हां, हां.
प्रदेशही बघायचे आणि आणि राहिलेले जे काही आहेत, मी तर पाहिले, हिनी पाहिले नाही, ते आता एकत्र प्रवास करून आता ते भेटी देणार आहे त्या त्या आणि पर्यटन करणार आहे मी इथून पुढे, असं ठरवलं आहे मी.
अच्छा, तुम्ही दोघं आता म्हणजे हां. हां, हां.
त्यापैकी 2 माझे ट्रिप झालेले आहेत आणि आता पुढे एक एक चालू राहील माझी अशी कालांतराने ठेवत ठेवत राहील.
हां. बरं, बरं. छान आहे, छान आहे. आणखी या लेखनासंबंधी किंवा आणखी दुसरं काही आणखी लेखन तुमच्या विचारात आहेत का?
नाही, बाकी मला कशामध्ये इंटरेस्ट नाही. मी विनोदी वाचतो, पण आता तुम्ही जे पुस्तकं मला आणून दिले आता ते आवर्जून हे तिन्ही पुस्तकं मी पहिला वाचायला घेतो, ती संपवतो, त्यातनं जाणून घेतोय की तुम्ही जे कार्य केलंय ते वेगळं आहे, हे मला माहिती आहे, वेगळंच आहे, पण ते वाचल्याशिवाय कळणार नाही.
हां. <chuckles> बरं, बरं. हां. हां.
ते मी ते वाचायला घेणार आहे, ह्याच्यात माझा बराचसा वेळ जाणार आहे.
तो आपण विषय हां, ठीक आहे, ठीक आहे. आपण तो विषय नंतर बोलू.
ओके.
आणखी काही तुम्हाला सांगायचं आहे श्रोत्यांना?
काही नाही, बस माणसाने रिकामा वेळ इतर काही करत बसण्यापेक्षा काहीतरी कला, लेखाण याचं जर केलं तर वेळ चांगला जातो, माणसाचं डोकं एक शांत राहतं.
श्रोत्यांना? हां.
ते एका एका म्हणजे चॅनेलमध्ये राहतं नाही, तर तुमच्या हातात काही काम नसेल तर माणसाचं डोकं भरकटतं आणि त्यात वेगवेगळे संतापाचे विषय येतात, मग काहीतरी डिस्टर्ब झाल्यासारखं होतं.
हो, हो. हो, हो. Empty mind is devil workshop.
हां, हां, तर ते असं होतं, म्हणून ते व्हायचं नसेल तर हे काही ना काहीतरी कला हातात ठेवून काहीतरी लिहत राहिलं पाहिजे, हेच माझा संदेश आहे.
हां. बरं.
धन्यवाद.
नमस्कार मंडळी, धन्यवाद.
<laughs>